नुकतीच नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे यांचा जवळजवळ नऊ हजार मतांनी पराभव झाला. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत झालेल्या चौसष्ट हजार मतांमध्ये नऊ हजार हा मोठा आकडा मानला जातो. त्यांच्या विरोधात येवला येथील किशोर दराडे, जे आधीही आमदार होते, ते पुन्हा निवडून आले. काही दिवसांपूर्वी नाशिक विभागाची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली होती. त्यावेळी संगमनेरचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे भाचे सत्यजित तांबे यांनीही विवेक कोल्हे यांच्याप्रमाणे अपक्ष निवडणूक लढवली व ते त्या निवडणुकीत जिंकले होते. नाशिक शिक्षक मतदारसंघात नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव हे पाच जिल्हे येतात. तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघातही हेच पाच जिल्हे येतात. फरक फक्त मतदारांचा आहे. शिक्षक मतदारसंघाला फक्त माध्यमिक व त्यावरील पातळीवरील शिक्षकच मतदान करू शकतात, पण पदवीधर मतदारसंघाला कोणत्याही क्षेत्रात पदवी घेतलेला प्रत्येक व्यक्ती मतदार असतो. बाळासाहेब थोरात यांचा हात विवेक कोल्हे यांच्या पाठीवरही होता. तसेच कोल्हे कुटुंबांशी असलेल्या वैयक्तिक संबंधामुळे पाचही जिल्ह्यामधून महाविकास आघाडी व महायुतीतील अनेक दिग्गज नेत्यांनी स्थानिक पातळीवर विवेक कोल्हे यांना भरपूर मदतही केली अशी माहिती आहे. एक वर्षापूर्वी राहता तालुक्यातील गणेशनगर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. या निवडणुकीत बाळासाहेब थोरात व विवेक कोल्हे यांनी मिळून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या पॅनलचा पराभव केला. त्यानंतर सगळीकडे चर्चा होती की विवेक कोल्हे हे राहता विधानसभेला पुढचे उमेदवार असतील किंवा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ असलेला कोपरगाव विधानसभा मतदारसंघात ते विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्या विरोधात निवडणूक लढतील. पण विवेक कोल्हे यांनी हे न करता नाशिक विभागाची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली. या निवडणुकीदरम्यान विवेक कोल्हे यांनी त्यांचे विरोधक आमदार किशोर दराडे यांच्यावर अनेक वेळा टीका केली. त्याआधी गणेश नगर निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावरही अनेक वेळा टीका केली. काही ठिकाणी ही टीका चालून जाते, परंतु नगर, नाशिक जिल्हे हे वैचारिक राजकारणासाठी ओळखले जातात. या जिल्ह्यांमध्ये विरोधकांवर जाहीर टीका केलेली सहन केली जात नाही. विवेक कोल्हे यांनी आपल्या वडिलांच्या वयाच्या विरोधकांवर अशी टीका करणे हे मतदारांना मान्य नव्हते. याउलट पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी नेहमीच टीका करणे टाळले. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर व पदवीधरांच्या प्रश्नांवर भर दिला. त्यामुळे त्यांना मतदारांनीही भरपूर प्रतिसाद दिला व मतदान दिले. दुसरी गोष्ट म्हणजे विवेक कोल्हे यांनी थोरातांना सोबत घेऊन मंत्री विखे पाटील यांच्या विरोधात गणेशनगर कारखान्यात पॅनल निवडून आणल्यानंतर ते खूपच हवेत गेल्याची चर्चा मतदारांमध्ये होती.
गणेशनगरची निवडणूक जिंकल्यानंतर सोशल मीडियावर जे वातावरण निर्मिती झाली त्याने विवेक कोल्हे हवेत गेले आणि आता आपण कोणतीही निवडणूक सहज जिंकू शकतो असा त्यांचा समज झाला. पण निवडणुका ह्या फक्त सोशल मीडियावर जिंकता येत नाहीत, त्यासाठी तुमचा मतदारांशी दांडगा संपर्क असणे गरजेचे असते. तुम्हाला मतदारांच्या प्रश्नांची जाणीव असणे गरजेचे असते. कोणताही अभ्यास नसताना विवेक कोल्हे यांनी दोन महिन्याच्या कालावधीत सोशल मीडियावरील वातावरणाचा फायदा करून आमदार होण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा तो प्रयत्न सपशेल फसला. याउलट तांबे हे आधीपासून पदवीधर मतदारसंघाची तयारी करत होते. पदवीधर मतदारसंघाची मतदार संख्या ही शिक्षक मतदारसंघापेक्षा खूप जास्त असते. तरीही सत्यजित तांबे यांनी सर्व पदवीधरांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व त्यांचे फळ त्यांना मिळाले. विवेक कोल्हे हे जेव्हा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळी सर्वांच्या मनात पहिला प्रश्न निर्माण झाला की कोपरगावमधील कोल्हे किंवा काळे कुटुंब कधीही विधान परिषद निवडणूक लढत नाही, यावेळीच कोल्हे यांनी विधान परिषद निवडणूक लढण्याचा निर्णय का घेतला असावा? त्याचं उत्तर मतदारांना असं मिळालं की कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघात मोठा निधी आणून अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावले आहेत आणि त्यामुळे कोपरगावच्या मतदारांचा कल काळेंच्या बाजूने जास्त आहे. विवेक कोल्हे किंवा कोल्हे कुटुंबियातून कोणताही उमेदवार उभा राहिला तर तो येत्या विधानसभा निवडणुकीत आशुतोष काळे यांच्या पुढे टिकू शकणार नाही. हीच गोष्ट लक्षात घेऊन आमदार व्हायचंच तर विधानसभा काय आणि विधान परिषद काय, म्हणून विवेक कोल्हे यांनी विधान परिषदेचा पर्याय निवडला. पण समोरचा उमेदवार आपले प्रश्न सोडवण्यासाठी नाही तर फक्त आमदार हे बिरुद मिरवायचं म्हणून निवडणूक लढवतोय हे मतदारांच्या लक्षात आलं आणि त्यामुळेच मतदारांनी कोल्हेंना साफ नाकारलं. जे कोपरगाव विवेक कोल्हे यांची जन्मभूमी व कर्मभूमी आहे त्याच कोपरगावमध्ये विवेक कोल्हे यांना कमी मतं आहेत अशी चर्चा आहे. या उलट सत्यजित तांबे यांची अशी कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. त्यांनी निवडणुकीच्या खूप आधीपासून पदवीधरांच्या प्रश्नांसाठी संघर्ष सुरू केला होता. विवेक कोल्हेंचा स्वभाव बघता ते काहीसे उद्धट आहे अशी चर्चा आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या वयाचे असलेले मंत्री विखे पाटील असतील किंवा आमदार दराडे असतील यांच्यावर टीका केली. कोणताही अभ्यास न करता अतिशय उतावीळपणे विधान परिषद लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा हा प्रयत्न फसला. गणेश नगर कारखाना निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर विवेक कोल्हेंची जी हवा झाली होती ती हवा ही ह्या पराजयाने पूर्णपणे संपुष्टात आली आहे. त्यांच्या हक्काच्या कोपरगाव मतदारसंघात विधानसभेलाही या पराभवाचा फटका त्यांना बसणार आहे. कारण ह्या पराजयाने कार्यकर्त्यांचे मोरल डाऊन झाले आहेच, पण जो व्यक्ती विधान परिषदेला पडला तो विधानसभेला कसा निवडून येईल अशी चर्चा कोल्हेंच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे.
आणि अनेक जण त्यांचे राजकीय विरोधक आमदार आशुतोष काळे यांच्या गटात सामील होण्यास उत्सुक आहेत. विवेक कोल्हे यांनी विधान परिषद निवडणूक लढवून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला आणि विधान परिषद निवडणूक व विखे पाटील यांना नडण्याच्या नादात त्यांचा कोपरगाव मतदारसंघात ही संपर्क तुटलाय, अशी खंत त्यांचेच कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. विवेक कोल्हे यांनी सत्यजित तांबे यांच्याकडून नम्रपणा व सालसपणा शिकण्याची गरज आहे, तरच ते राजकारणात लॉंग टर्म काम करू शकतील, नाहीतर त्यांचे राजकारण जास्त काळ टिकणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.